फ्रेंड्स, तर हो का, हे बघू शकता उरसातनं घेतलेलं आहे. खूप सुंदर आहे, मस्त दिसते एकदम. शोपीस आहेत एकदम मस्त आहेत हे. आधीचे पण होते दोन यात्रेतनं घेतलेले, हे दोन आहेत. किती सुंदर दिसतात बघा शोपीस. आणि इकडं आपले सगळे देव आहेत, हे आपले स्वामी आहेत. तर मी तुम्हाला दाखवणार आहे कैऱ्या. तर माझ्या मुलाने कैऱ्या आणलेल्या आहेत, त्यांनी स्वतः पाडून आणलेले आहेत. तर मी तुम्हाला दाखवते ते कैऱ्या किती सुंदर आहेत ते छोट्या मुलाने आणलेले आहेत. तर ह्या बघा कैऱ्या आणलेल्या आहेत. हो का, दगडाचा मार लागला आहे त्या कैऱ्यांना, बघू शकता तुम्ही, एकदम सुंदर आहे. मला माझ्या लहानपणीची आठवण झाली. हो का, अजून चीक पण धुतलेला नाही. तर ह्या कैऱ्या काल आणलेल्या आहेत. कालच व्हिडिओ बनवणार होती पण नाही बनवला. हो का, हे बघू शकता ना तुम्ही, ही दगडाचा मार लागलाय. माझा भाऊ आता एक्सपायर झालेला, तर आम्ही दोघं जाऊन त्या कैऱ्या आणायचो. तो 10-12 काढायचा, त्यांनी 10-12 काढूस तर कैऱ्या मी एक तरी कैरी पाडून व्हायची माझी. आमच्या रानापाशी खूप मोठं झाड होतं कैऱ्यांचं, तिथून पहिलं आमच्या रानामध्ये कैऱ्यांची झाडं नव्हती, आता खूप झाडं आहेत आंब्याची आमच्या रानामध्ये, म्हणजे आमच्या स्वतःच्या. तर मला त्या कैऱ्याला बघून माझ्या भावाची आठवण आली, का तर आम्ही दोघं लहान होतो, त्याच्यामुळं मी गोळा करायची, त्याने तोडलेल्या पाडायचा तो दगडाने, खूप वरती होत्या, मग दगडाने तो पाडायचा. मग एक तरी मी कैरी पाडायची, मग ती एका कैरीतच मी खुश व्हायची. तो लय खूप साऱ्या का पाडायचा कैऱ्या, 15-20 म्हणलं तरी पाडायचा तो कैऱ्या. आणि चिंचा बोराच्या दिवसात पण तोच झाडावर चढायचा. बोराचं झाड असलं तरी त्याच्यावरती पण असं हे करायचा, पाडायचा ती बोर, चढायचा पण कधी कधी. तुम्हाला वाटत असेल बोराचं झाड असतं कसं चढाईल, पण येतं चढायला. काय काय बोरांच्या झाडाला ही नसतात, काटे नसतात. आणि तो चिंचेच्या झाडावर पण आंबट चिंचेचं झाड होतं, म्हणजे आमच्या रानाकडंच. आमच्या घरी तर आता माझं लग्न झाल्यावर त्याला चिंचा लागलेल्या आहेत, पण त्याच्या अगोदर आमच्या घरी पण होतं, पण त्याला चिंचा नव्हत्या. आम्ही मोकळ्यातच वरती चढून बघायचो, तर मऊर याचा त्याला आंबट चिंचाला आणि विलायन चिंचा पण होत्या. तर आमच्या रानाकडं आंबट चिंचा पण होत्या, बोरं अजून आंबे. तर माझा भाऊ तो एक्सपायर झालेला, वर चढायचा आणि मी गोळा करायची खाली. मग त्यांनी गोळा केलेला, मग त्यातलं मला थोडंसं द्यायचा आणि घरी सगळं आम्ही आणायचो गोळा करून. आम्हाला खूप मज्जा वाटायची. आणि आम्ही शाळेत जाऊन मला शाळेत माझ्या मैत्रिणीला देण्यासाठी तो द्यायचा मला थोडंफार. म्हणून ती आंब्यांना बघून, कैऱ्यांना बघून मला माझ्या भावाची आठवण आली. का तर आम्ही दोघंच छोटं असल्यामुळं आम्ही रानामध्ये आईच्या पाठीमागं गेलो की तो जायचा, त्याच्या पाठीमागं मी जायची, तर ते असा तो कैऱ्या अशा पाडायचा दगडांनी, मी त्याला दगडी गोळा करून आणून द्यायची. आणि परत मी फ्रॉकीत अशा गोळा करून घेऊन यायची. मग घरी आलं की त्याला म्हणायची मला दी, मला दी 2-4, मग तो द्यायचा आणि मग मी शाळेत घेऊन जायची माझ्या मैत्रिणीसाठी.
तर हे शेअर करायचं होतं मला. तर कोणी कोणी हे दिवस एन्जॉय केलेले आहेत ते नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि मी खूप मिस करते, खूप म्हणजे खूप मिस करते. आधी पण मिस करायची लहानपणीचे दिवस, पण आता खूप मिस करते. माझा भाऊ एक्सपायर झाल्यामुळं मला खूप म्हणजे तुम्ही बघू शकता मी खूप इमोशनल पण झाली आणि मी ते दिवस खूप मिस करते आणि करत राहीन मी आयुष्यभर. कदाचित तो असता तर तेवढं मिस केलं नसतं मी, का तर आम्ही एकत्र बसून आम्ही ह्या गप्पा मारल्या असत्या की भैया तू कैऱ्या तोडायचा किंवा पाडायचा, मी गोळा करायची, तू देत नसायचा मला सहजासहजी. त्याचं काहीतरी मला काम करायला लागायचं तेव्हा तो मला कैऱ्या द्यायचा. मला अशी खूप आठवण होती. का तर माझी पण मुलं दोघं जण आहेत ना, तर त्यांच्या ह्या कैऱ्यासाठी खूप भांडणं होत्यात. का तर आगं मागाची असली का नाही अशी भांडणं होत्यातच. अशा कुठल्याही चिंचासाठी, बोरासाठी, कैऱ्यासाठी, कपड्यांसाठी होत्यात. आता ती मुलगा होता त्याच्यामुळं कपड्यासाठी काय आमची भांडणं होत नव्हती, का तर त्याची कपडे वेगळी, माझी कपडे वेगळी, पण भांडणं व्हायची. चिंच, बोरं, कैऱ्या ह्यासाठी व्हायची आमची भांडणं. अजून खेळण्यासाठी व्हायची. अजून एक माझ्या अगोदरचा भाऊ आहे, तो एक्सपायर झालेला, माझ्यापेक्षा छोटा होता. आणि माझ्या अगोदरचा एक आहे तो शांतच होता. त्या दोघांची नव्हती जास्त फारशी होत भांडणं, तेवढ्यात तेवढं. पण त्या छोट्या भावाची आणि माझी जास्त व्हायची भांडणं, म्हणजे लहानपणी व्हायची, मोठ्यापणी नव्हती. का तर तेच एन्जॉयमेंट करायचे दिवस असतात. आणि खूप म्हणजे खूप मला म्हणजे ते कैऱ्यांना बघून मला त्याची आठवण झाली. माझ्या मुलांनी हे कैऱ्या आणलेल्या आहेत आणि त्यांनी पण दगडाने पाडून आणलेल्या आहेत कैऱ्या, का तर त्याला पण खूप आवडतं कैऱ्या पाडून खायला. आणि आंबट आणि अशाच तुम्ही बघू शकता अशाच लोणच्याचे आहेत. हो का, त्याला अजून चीकसुद्धा आहे तसाच, आम्ही धुतलं पण नाही आणखी. आणि प्रत्येक वेळेला मी लोणचं बनवते आणि आणखीन म्हणजे 40-50 आंब्याचे लोणचं बनवते, परत मसाला बनवते. ह्यावेळेस काहीच बनवलं नाही, एवढंच ते तुम्हाला दाखवते परत एकदा. एवढ्याशाच कैऱ्या आहेत, तर मुलगा माझा म्हणतोय की लोणचं बनव. हो का. आणि माझ्या भावाला आंबे खूप आवडायचे, खूप. आंबट असल्या तरी ती मीठ, हळदची थोडीशी चटणी अशी टाकून तो असं ठेवायचा आणि जेवताना खायचा. किती जरी आंबट असले तरी लहानपणापासून त्याला लय वेड होतं कैऱ्यांचं, आंब्यांचं, जास्त कैऱ्यांचं वेड होतं. का तर आम्ही म्हणजे नाही का खेडेगावचे असल्यामुळं खेडेगावच्या मुलांना जास्त कैऱ्यांचं, अजून आंब्यापेक्षा जास्त चिंचा, बोरं ह्याचं वेड असतं. आणि ही कैऱ्या आठवलं की प्रत्येक गोष्ट मला म्हणजे आठवणीत राहते. का तर ते लहानपण आम्ही एकत्र जगलोय त्याच्यामुळं.
आता बाकीच्या बहिणी मोठ्या होत्या, त्याच्यामुळं तेवढं काही त्यांचं माझं काही संबंध नाही आला किंवा माझ्यापेक्षा मोठा भाऊ. पण आम्ही दोघंजण आईच्या पाठीमागं सारखं असायचो. तर आई रानात गेले की आम्ही पहिलं ते आमच्या रानाच्या पलीकडे एक झाड होतं आणि आम्ही मग चोरून त्याला कैऱ्यांना दगडं मारायचो आणि आणायचो. माझा काही दगड लागायचाच नाही. मग ते पटापटा पाडायचा आणि मी गोळा करायची खाली. मग ती मी गोळा करून घेऊन आली की त्यातलं मला ते थोडं द्यायचं का तर मला शाळेत न्यायला मला छान वाटायचं. मुलींना पण द्यायची मी शाळेत. ते दिवस मला खूप आठवतात, खूप म्हणजे खूप आठवतात. कशात तरी विरगळा करायचा मनाचा, म्हणून त्याच्यामुळं आपले व्हिडिओ बनवते मी. तर कसा वाटला व्हिडिओ, कसा नाही, नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि हे गोष्टी कोणी कोणी एन्जॉय केलेल्या आहेत हे दिवस, ते कमेंटमध्ये सांगा. Bye friends.